पोळ्याच्या पूर्वसंध्येला शेतकऱ्यांना आपल्या सर्जाराजाचे पूजन करून खांदेमळणी केली. वर्षभर शेतात कामासाठी साथ देणाऱ्या बैलांच्या श्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गावोगाव पारंपरिक सजावट व पूजनाची परंपरा जपली आहे. गुरुवारी सकाळपासून शेतकरी महिलांनी व पुरुषांनी बैलांना आंघोळ घालून फुलांच्या माळा, गोंडे व कानांना विशेष आकार देत सजवले. सायंकाळी सुवासिनींनी औक्षण व पूजन करून बैलांचा सन्मान केला. गंगापूर, कन्नड, खुलताबाद, वैजापूर सह सर्व तालुक्यात खांदेमळणी पारंपरिक पद्धतीने पार पडली. गंगापुरात संध्याकाळी 6 ते 8 वाजता दरम्यान विशेष कार्यक्रम झाला. कन्नडमध्ये तलाव पूर्ण भरल्याने शेतकऱ्यांनी विहिरीतील पाणी वापरून बैलांना स्नान घातले. या परंपरेत बैलाच्या खांद्यावरील वर्षभराचा थकवा कमी करण्यासाठी तेल, हळद व औषधीचा लेप वापरला जातो. ही केवळ उपचार पद्धती नाही, तर बैलांच्या श्रमाबद्दलची शेतकऱ्यांची कृतज्ञता आहे. सकाळपासून गावगाव बैल जोडप्यांची पूजा, नैवेद्य, आरती व ढोल ताशाच्या गजरात सजलेली बैलजोडी गावभर मिरवणूक दिसून आली. त्यावेळी बाजरी आणि गुळाचा मलिदा खाऊ घालण्यात आला. न्यूज एक्सप्रेस साठी छत्रपती संभाजीनगरहून डॉक्टर निलेश पवार यांची बातमी.